Kalyan पश्चिमेमधील शहाड गावामध्ये पाणी टंचाई आहे. मध्यरात्री पाणी येत असल्यामुळे महिलांचे त्यामुळे हाल होत आहेत. पाण्याची समस्या सोडवली नाही तर आंदोलन करू असा इशारा या सर्व महिलांनी दिलेला आहे. तासभरासाठी येणारं पाणी अपुरं पडतंय अशी टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे. Kalyan जवळ शहाड इथल्या धाकटेगाव परिसरामध्ये रात्री 3 वाजता रांगेमध्ये उभं राहून पाणी भरण्याची वेळ इथल्या महिलांवर आलेली आहे. केवळ 1 तास हे पाणी येतं आणि त्यामुळे ते अपुरं पडतंय अशी त्यांनी तक्रार सुद्धा केलेली आहे. पाण्यासाठी या महिलांना वणवण करावी लागते. मध्यरात्री पाणी येत असल्यामुळे झोपेच्या अभावामुळे महिलांचं आरोग्य सुद्धा बिघडलेलं आहे. अनेकांना थकवा आणि इतर शारीरिक त्रास सुरू झालेला आहे आणि त्यामुळे महिलांनी आपला संताप व्यक्त केलाय. पालिकेने लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था केली नाही, तोडगा काढला नाही तर आंदोलन करू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
आमच्या गावामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. पहाटे 3 वाजता पाणी येतो, 4 वाजता जातो. प्रेशरही कमी असतं. सकाळी तेवढ्या पहाटे उठायला लागतं. सर्व्हिसवाले लोक आहेत, महिला आहेत, खूप त्रास होतो त्यांना. ही समस्या आमची पाण्याची लवकरात लवकर सोडवण्यात यावी, नाहीतर आम्ही पुढचं पाऊल उचलू.
वडवली वाडामध्ये पण गेलेलो पाण्याच्या समस्या घेऊन 2-3 वेळा आम्ही महिला मंडळ आमचा मोर्चा पण होऊन गेलेला आहे. वडवलीमध्ये साहेबांना सगळ्या साहेबांना पण रिक्वेस्ट करून झालेला आहे आमचा, पण काही रिप्लाय कोणाचाच नाही. तो सांगतो मी येतो, आज भेटतो, उद्या भेटतो. आज शनिवारी गेलेलो काय आम्ही शुक्रवारी, तो आम्ही सोमवारी भेटतो बोलतोय. ना काही साहेबांचा पण आता नाही का पता नाही कोणचा.
Zee 24 Taas.